नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे शिक्षण विभागात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर.
नीट परीक्षेच्या पेपरफुटीचे प्रकरण देशभरात गाजत असताना बांधकाम पर्यवेक्षक परीक्षेचा पेपर लिहिल्यानंतर पुन्हा दुसरी प्रश्नपत्रिका दिल्याने चांगलाच गोंधळ उडालाय. काय प्रकरण आहे ते पाहूया. नांदेड शहरातील ITI college येथे ITI कॉलेजमध्ये बांधकाम पर्यवेक्षक परीक्षेचा पेपर दिनांक 20 जून रोजी घेण्यात आला. 2 वाजता परीक्षा सुरू झाल्यानंतर विद्यार्थ्यांना स्कीमॅटिक अँड कॉस्टिक विषयाचा पेपर देण्यात आला. विद्यार्थ्यांनी 2 ते 5 या वेळेत हा पेपर सोडवल्यानंतर विद्यार्थ्यांना पेपर चुकीचा दिला आहे हे लक्षात आल्यानंतर त्यांना पुन्हा कंस्ट्रक्शन मटेरियल अँड प्रॅक्टिस या विषयाचा देण्यात आला. त्यानंतर मात्र विद्यार्थ्यांनी चांगलाच गोंधळ घातला. 3 तास पेपर लिहिल्यानंतर पुन्हा 3 तास पेपर कसा लिहायचा असा प्रश्न विद्यार्थ्यांनी उपस्थित केला आहे. नव्याने परीक्षा घ्या असं मागणी आता विद्यार्थ्यांमधून होत आहे. पाहूया विद्यार्थ्यांचे काय म्हणणे आहे ते.
मी परमेश्वर पाटील, ITI महाविद्यालयामध्ये आज कन्स्ट्रक्शन सुपरवायझरचा पेपर होता माझा आणि माझ्यासहित 2000 विद्यार्थ्यांचा पेपर होता. या पेपरमध्ये 3 तासाचा पेपर असताना 3 तासाचा पेपर, पहिला पेपर चुकीचा दिला आणि 3 तास झाल्याच्या नंतर दुसरी प्रश्नपत्रिका दिली. त्या दोनही प्रश्नपत्रिका माझ्याकडे आहेत. दुसरी प्रश्नपत्रिका दिल्याच्या नंतर नंतर सांगितले की पुन्हा तुम्हाला 3 तास पेपर वाढून देण्यात येईल. मग अशा पद्धतीचा जर पेपर 3 तास प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर उद्याच्याला इंजिनियर का सगळे भ्रष्टाचारी होणार आहेत का? अशा पद्धतीचा विचार जर केला तर खऱ्या अर्थानं शैक्षणिक क्षेत्रामध्ये अत्यंत नीच आणि नालायक वृत्ती निर्माण झालेली आहे. या दृष्टिकोनातून हा पेपर पुन्हा घेण्यात यावा ही आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने मागणी आहे. या पेपर आमचा पुन्हा घेण्यात यावा आणि अन्यथा आम्ही आंदोलन सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आंदोलन करणार आहोत.
आवश्यकता काय इथं संस्था चालकाची? पत्रकारांना तुम्ही एकीकडे बंधन करताय आणि संस्था चालकाच्या केंद्रावर काय? संस्था चालकाच्या केंद्रावर काय? महत्वाचा प्रश्न काय? संस्था चालका यांच्याकडे आयडी आहे, यांच्याकडे आयडी आहे, यांच्याकडे आयडी आहे, यांच्याकडे आयडी आहे. यांचं काय आवश्यकता आहे? तुमचे कोण आहे ते? तुमचे कोण आहे त्या? मग यांचं काय याच्यामध्ये?
सगळ्या विद्यार्थ्यांच्या समोर इथं पत्रकाराच्या समोर
एका संस्था चालकाला तुम्ही मिटवण्यासाठी प्रयत्न करताय. अहो पत्रकार, मग लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, ते वाचा फोडतील नाही तर काय करतील? तुम्ही संस्था चालकाला हा?
एक मिनिट.
त्यांना मॅनेज येत नाही.
तुमचं म्हणणं जे आहे
अहो, तुमची आवश्यकता काय? तुमच्याकडे I card आहे का? माझ्याकडे हॉल तिकीट आहे, माझ्याकडे हॉल तिकीट, तुमच्याकडे काय आहे?
इकडे बघा.
हा?
यांनी तुमचं म्हणणं
माझ्याकडे हॉल तिकीट आहे, तुमच्याकडे काय आहे?
यांनी तुमचं म्हणणं ऐकून तर घ्या ना.
हा? संस्था चालकाला काय इथं? इथं विद्यार्थ्याचा शिक्षकाचा प्रश्न आहे.
तुम्हाला विनंती आहे, तुमचं म्हणणं तुम्ही ऐकून घेतलं.
संस्था चालकाला काय इथं? इथं संस्था चालकाला काय?
काय म्हणणं आहे, बोर्डाचं जे काम आहे ते करू द्या ना आम्हाला, जे काय सूचना आहे ते.
सर्व विद्यार्थी
आपल्याला विनंती आहे, तुम्ही त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं ना.
आणि या सगळ्या गोष्टी 3 तास पेपर लिहिल्यानंतर
जे पेपर लिहितायत त्यांना
सर, काय झालं? काय सर, झालं काय? झालं काय?
या सगळ्या गोष्टीचा विचार करा. इथं पहिली दुसरीचे शिक्षक आहेत का?
Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.